चला आजीबाई आजीबाईच्या परसात जाऊ.
थांब जरा एक मिनिट. आजीबाईच्या पास.
इकडे इकडे बघा सीताफळ आलेत. हे बघा आजीबाईचं परस आहे हे छोटस. आणि रस्ता आणि परसाकडे जायची वाट एकदम कठीण आहे. हे बघा बघू शकता तुम्ही एवढी एवढीशी वाट आहे. चला आजीबाई पुढे गेली, आपण जाऊया.
आजीबाई, ते बघ कढीपत्त्याचं झाड, कढीपत्ता.
हे बघा ह्याला हा कढीपत्त्याचं झाड आहे पूर्ण.
आई शपथ, सीताफळ सीताफळ आहेत आई तर.
भरपूर सारे सीताफळांची झाड आहेत. हे बघा बघा किती मोठे मोठे सीताफळ आलेत.
किती मोठी मोठी सीताफळ बघ ना.
हम्म
मग सीताफळ पण भाजी नाही, भाजी काढी नाही.
खूप सारे असे सीताफळ आलेत.
आई, आपण सीताफळाचा धंदा खोलू शकतो.
माग पशी बारीक बारीक दिली भाजी तुम्हाला तेव्हा
ती अर्धी भाजी नेली, गोडी नातीला दिली, इंद्राताईला दिली.
हे बघा एकदम छोटस सीताफळ आहे बघा.
हे बघ
खायला द्यायची.
इकडे बघ. आता तिने मागितल्यावरती काय करते
हे बघ हे बघा किती वेल आहे.
आई? एक मोठा
आणि आई तिकडे बघा झाड आळूची भाजी काढतीये. आजीबाईची परसबाग बघा तेवढी सगळी आळूची भाजी आहे. आणि इकडे तिचे तीन चार असे सीताफळांची झाड आहेत.
कोणाला सांगते द्यायला?
आणि इथे नारळ आहे.
<laughs> छोटे कारले आलेत, कारले यायला सुरू झालेत.
नाही होय.
इकडे एक दोन अशी कारली आली आहेत. कारल्याचं वेल आहे.
यमुने आईचं घर.
हे पण सीताफळाचं झाड आहे. आणि हे बघा हे नारळ लावलंय इथे, नारळ बिरळ.
नारळ तिथे मोठं नारळाचं आलंय. उमराचं झाड, उमरं किती सुंदर आले त्याला.
हम्म सीताफळ. इकडे रताळ्याची वेल आहे, ही पूर्ण रताळ्याची वेल आहे.
आई तू दांडके का?
रताळे लागायला ते लावायला लागत होत.
इकडे आळूची भाजी तोडतीये. आजीबाईचं शेत बघा आळूचं.
शेत कसलं आलं इथं बाबा, शेत लांब गाव.
<laughs>